नमस्कार. गुहागर नगरपंचायत निवडणूक 2025मध्ये प्रभाग क्रमांक 17मधून समिक्षा रघुनंदन आरेकर वराडकर या युवतीला आम्ही संधी दिली आहे. संधी देत असताना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ह्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त युवक लोकांना संधी द्यायची, तरुणांना संधी द्यायची, असं एक आमचं धोरण ठरलेलं होतं. आणि यामध्येच प्रभाग क्रमांक 17मधील युवा पिढीने मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर तिथे महिला OBC आरक्षण असल्यामुळे तिथल्या सर्व युवा वर्गाने आणि महिला वर्गाने एकत्रितरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे मागणी केली की आम्हाला एक तरुण चेहऱ्याची गरज आहे आणि त्यानुसारच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकमताने तिथल्या लोकांच्या मागणीनुसार सौ समिक्षा रघुनंदन आरेकर वराडकर या महिलेला, या महिला भगिनीला संधी दिलेली आहे. माझी प्रभाग क्रमांक 17मधील जनतेला नम्र विनंती आहे की आपण येणाऱ्या 2 डिसेंबरला समिक्षा रघुनंदन आरेकर यांच्या नावासमोर घड्याळ ही निशाणी आहे आणि त्या निशाणीसमोरील बटन दाबून आपण त्यांना मोठ्या फरकाने विजयी करा. धन्यवाद.